दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्र बंद असा सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सिल्लोड तालुक्यातही आज संपूर्ण व्यापाऱ्यांनी आपले दालने दुकाने बंद करून समाजाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने 4 ते 5 दिवसापासनं मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या पोटामध्ये अन्नाचा एकही कण नाही. शासनाने आणि प्रशासनाने कृपया मराठा समाजाच्या भावनाशी खेळू नये. एवढं वातावरण तणावग्रस्त असताना जो काही अध्यादेश पारित करण्यासाठी अधिवेशन बोलवण्यासाठी दिरंगाई होत आहे, ते अधिवेशन त्वरित घेण्यात यावं असं मराठा समाजाचं मत आहे. त्याचबरोबर जे काही सामाजिक आंदोलनादरम्यान मराठा बांधवांवरती गुन्हे दाखल झाले आहे ते गुन्हे सर्वत्र वापस घ्यावे आणि जास्त अंत न पाहता मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आता खऱ्या अर्थाने जर सोडवायचं असेल तर सगळे सोयरे हा अध्यादेश शासनाने पारित करून आणि त्वरित अधिवेशन बोलून हा मार्ग म्हणजे हा प्रश्न जो आहे मार्गी लावावा अशी मी शासनाला विनंती करतो.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री, मी मराठा समाजाच्या वतीनं त्यांना सगळ्यांना विनंती करतो की आमचे जरांगे पाटील हे जे उपोषणाला बसले, आमच्या मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावे असे मी मराठा समाजाच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.